बातमी भंडाऱ्यामधनं. सध्या थंडीचा कडाका वाढलाय आणि याचा फटका आता मिरची पिकाला बसतोय. भंडारा जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकरी मिरची पिकांची लागवड करतात. मात्र आता मिरची पिकांवरती थंडीमुळे चुरडा मुरडा रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय. त्यामुळे आधीच बाजारामध्ये मिरचीला भाव नाही आणि दुसरीकडे आता मिरचीवरती पडलेला रोग यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलाय. शेतकऱ्यांना लागवड खर्चही निघणार नाही अशी चिंता आता सतावते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे यांनी.
जिल्ह्यामध्ये आता थंडीचा कडाका वाढलेला आहे. आता मी सध्या उभा आहे भंडारा जिल्ह्यातील एका शेतीमध्ये. आपण पाहू शकता या शेतामध्ये मिरचीची बाग लावलेली आहे. मिरचीवर चुरडा मुरडा रोग सुद्धा रोगाची सावट सुद्धा आलेली आहे. मिरची पीक अक्षरशः गळून पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड केलेला जो खर्च आहे तो सुद्धा निघत नाही आणि एकंदरीत पाहिले तर शेतकऱ्यांनी जे मिरची पिकावर फवारणी सुद्धा केलेली आहे त्याचा सुद्धा खर्च हा बाजारभावामध्ये मिळत नसल्यामुळे शेतकरी हा आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. आणि शेतकरी हा मिरची पीक पासून लागवड केली तर आणि मिरची पिकावर आलेला संकटावर दूर करण्यासाठी जो औषध फवारणी केलेली आहे त्यामुळे दुहेरी संकटामध्ये हा शेतकरी सापडलेला आहे. आणि मिरची पिकाला हा बाजारामध्ये सुद्धा भाव नसल्यामुळे शेतकरी हा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, योग्य त्या परीने मार्गदर्शन करावे अशी शेतकऱ्यांची मागणी होऊ लागलेली आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.